अकोला पोलिसांनी दोन दिवसांची माननीय मुख्यमंत्री तसेच माननीय उपमुख्यमंत्री यांची झेड प्लस सुरक्षेची जबाबदारी चोखपणे पार पाडली. दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांचा आणि त्यानंतर दिनांक बारा जून रोजी माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दौरा शांततेत आणि सुरळीत पार पडला. या दोन्ही दिवसांच्या व्ही आय पी बंदोबस्ताच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी अकोला जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी अत्यंत चिकाटी, दक्षता आणि जबाबदारीने आपले कर्तव्य पार पाडले. या दोन दिवसाच्या बंदोबस्तासाठी विविध ठिकाणी बंदोबस्त योजना आखण्यात आल्या होत्या. वाहतूक नियंत्रण, सुरक्षा व्यवस्था, जनतेशी सौहार्दपूर्ण संबंध राखणे, गर्दी व्यवस्थापन, मोर्चा, निदर्शने, रास्ता रोको आदी बाबींवर विशेष लक्ष देण्यात आले. विविध संघटनेचे पदाधिकारी माननीय मुख्यमंत्री यांचे सभेत व कॅन्व्हॉय जात असताना निदर्शने करणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा अकोला, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग अकोला यांचे वेगवेगळे पथक तयार करून सकाळपासूनच विविध संघटनेचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आली होती. या स्थानिक गुन्हे शाखा पथकाने एकोणीस पदाधिकारी तर जिल्ह्यात पंचवीस ते तीस पदाधिकारी विविध पथकाद्वारे कार्यक्रम संपेपर्यंत स्थानबद्ध करण्यात आले. ग्रामीण भागातील पोलीस स्टेशन अकोट शहर, तेल्हारा, दहीहांडा येथील ठाणे प्रभारी अधिकारी यांची देखील या कामी मदत झाली. तसेच सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी दिवसरात्र मेहनत घेऊन बंदोबस्तात वादळवारा पावसात सुद्धा आपले चोख कर्तव्य बजावले. त्यामुळे संपूर्ण दौरा सुरळीतपणे पार पडला. या उत्कृष्ट आणि शिस्तबद्ध अंमलबजावणी सोबतच पावसाने लावलेली हजेरी, त्यामुळे पोलिसांना चांगलीच मेहनत घ्यावी लागली. तरी पण पोलिसांनी चांगली मेहनत घेतली याबद्दल पोलीस अधीक्षक अकोला श्री अच्युत चांडक यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि पोलीस अंमलदारांचे मनपूर्वक कौतुक केले. त्यांनी आपल्या प्रतिक्रियेत म्हटले की, संपूर्ण पोलीस दलाने दाखवलेली कार्यक्षमता, संयम आणि शिस्त आदर्शवत आहे. हे यश हे संपूर्ण पोलीस दलाच्या एकत्रित प्रयत्नाचे फलित आहे. यशस्वी बंदोबस्तामुळे जिल्ह्यात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहिली. यासाठी नागरिकांनी देखील सहकार्य करून पोलीस प्रशासनाच्या कार्याला पाठिंबा दिला. याबद्दल पोलीस विभाग नागरिकांचे देखील आभार मानतो. अकोला पोलीस दल भविष्यातही अशाच प्रकारे दक्षता आणि शिस्त राखून सर्व प्रकारच्या बंदोबस्ताचे यशस्वी व्यवस्थापन करेल, असा विश्वास पोलीस अधीक्षकांनी व्यक्त केला. सदर बंदोबस्त यशस्वी करण्याकरिता अकोला जिल्ह्यातील तसेच बाहेरून आलेले पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आपले कर्तव्य पार पाडले.
बंदोबस्तादरम्यान पोलीस अंमलदार यांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा कॅनव्हाय मार्गस्थ असताना दोन इसमांनी अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला असता तेथील उपस्थित पोलीस अंमलदार पवन इंगोले, स्वप्नील वडदकर, सुरेंद्र शेजव, मयूर खडसे, रामेश्वर गिरी, अतुल साबळे यांनी समय समय सूचकता दाखवत त्या इसमांना ताब्यात घेऊन अनुचित प्रकार होऊ दिला नाही. तसेच V I P convoy pass होत असताना वाहतुकीमध्ये रुग्णवाहिका पण होती. प्रसंगावधान राखत अशोक वाटिका चौकातील वाहतूक पोलीस अंमलदार दीपक पवार, हनुमंत बंडे यांनी रुग्णवाहिकेला रस्ता मोकळा करून सुरक्षासोबतच जीवसुद्धा महत्त्वाचा असा संदेश दिला. माननीय पोलीस अधीक्षक यांनी उत्कृष्ट कामगिरी करणारे पोलीस अंमलदारांना दोन हजार पाचशे रुपये बक्षीस देऊन तसेच प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.